जया एकादशी व्रत तीन प्रकारे केले जाते. उपाशी राहून, फलाहार करून किंवा फक्त पाणी पिऊन. परंतु आजच्या धकाधकीच्या जीवनात असे कठोर व्रत करणे सर्वांनाच शक्य होईल असे नाही. म्हणून शास्त्राने यावर पर्याय सुचवला आहे, तो म्हणजे नामस्मरणाचा. एकादशी ही विष्णूंची प्रिय तिथी आहे. त्यानिमित्त विष्णुसहस्रनामाचे पठण किंवा श्रवण करणे, विष्णूंना भक्तिभावाने तुळस वाहणे विनावा गरजू लोकांना यथाशक्ती दान केले तरी एकादशीचे पुण्य पदरात पाडून घेता येते. देव भावाचा भुकेला असे संतांनी सांगून ठेवले आहे. त्याला अपेक्षित असलेली निस्सीम भक्ती आणि प्रामाणिकपणा त्याच्या सेवेत अर्पण केला की व्रतपूर्ती झाली असे समजण्यास हरकत नाही. शनिवारी जया एकादशी उपास केला नाही तरी हा एक मंत्र म्हणत उपासना नक्की करा. शनिवारी आठ फेब्रुवारी रोजी जया एकादशी आहे. त्या दिवशी करिअर तसेच अन्य क्षेत्रात यशप्राप्तीसाठी दिलेला मंत्र आवर्जून म्हणा. जया एकादशी ही नावाप्रमाणेच जय, यश, कीर्ती मिळवून देणारी एकादशी आहे. यंदा हे व्रत आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी करायचे आहे. जे भाविक एकादशीचा उपास नेहमीच करतात त्यांना या व्रताचा अनुभव माहीत असेलच. हे व्रत भक्तिभावाने केले तर ईश्वर कृपा होतेच. प्रत्येक एकादशीचे वेगवेगळे महत्त्व आहे, त्यानुसार फळही मिळते. जया एकादशीचाही महिमा तसाच आहे. त्याचा अनुभव घ्यायचा असेल तर काय करता येईल ते जाणून घेऊ. शनिवारी सूर्योदयापासून रात्री झोपेपर्यंत आपण श्रीशाश्वत या श्रीविष्णूंच्या एका नामाचा जप करायचा आहे. तुमची नैमित्तिक पूजार्चा, साधना वगैरे करायची आहेच. हे नाम या एकाच एकादशीपुरते विशेष जप नाम आहे. याचा जितका अधिकाधिक जप होईल तेवढे उत्तम. फक्त सातत्याने मनातल्या मनात श्रीशाश्वत श्रीशाश्वत असा जप करणे अपेक्षित आहे. या नामाला आधी ओम किंवा नंतर नमहा वगैरे काही लावायचे नाही. कोणतेही म्हणजे अक्षरशः कोणतेही बंधन नाही. जी मंडळी एकादशी उपवास करत नाहीत त्यांनीही या नामाचा जप करावा. फक्त उद्याचा संपूर्ण दिवस मद्यपान, मांसाहार, व्यसने, तांदूळ, भगर, तांदळाचे पदार्थ, कांदा, लसूण यांचे सेवन करणे कटाक्षाने टाळावे. ब्रह्मचर्य पालन करावे. व्रत म्हटल्यावर नियमांची चौकट आलीच. अर्थात ती जाचक नसून आपल्याच भल्यासाठी असते. उपरोक्त घातलेली बंधने ही केवळ आहार विहारावर घातलेली बंधने नाहीत, तर त्यामुळे आपोआपच मनावर बंधन येते. विषय सुखात गुंतलेले मन ईश्वर चरणांशी रत होते. त्यासाठी नियम पाळायला हवेत. यश, कीर्ती, संपत्ती मिळावी यासाठी प्रामाणिक कष्टांबरोबरच उपासनेचीही जोड लागते. जया एकादशीच्या निमित्ताने आपले दैनंदिन काम सांभाळून विष्णू चरणांशी मन गुंतवून दिलेली उपासना करूया. ही उपासना अतिशय सोपी आहे. त्यासाठी जपमाळ अथवा एका जागी बसून उपासना करण्याचीही गरज नाही. त्यामुळे वेगळे कष्ट घ्यावे लागणार नाही. फक्त दिलेला मंत्र दिवसभर आठवण झाली की मनातल्या मनात सुरू करा आणि दिवसभरात किती नाम जप केला हे मोजत न राहता केलेली सेवा विष्णूंच्या चरणी मनोभावे अर्पण करा.